परंतु अनेक गिरणी कामगारांना त्याची माहिती नाही. त्यांना वाटतं आमचं नशीब आहे मग आम्हाला घर लागलं. नाही आहे तसं नशिबानं. आंदोलनामध्ये तुम्हाला घर मिळालेलं आहे आणि यापुढे सुद्धा आंदोलन केल्याशिवाय घर मिळणार नाही. आणि म्हणून आंदोलनामध्ये आम्ही जास्तीत जास्त वारसांना या म्हणून सांगतो, कारण आतापर्यंत वीस हजार कामगारांना घरं मिळालेली आहेत. मुंबईमध्ये या योजनेमध्ये साठ गिरण्या आहेत आणि साठ गिरण्यापैकी जवळजवळ छत्तीस गिरण्यामध्ये जी जागा मिळाली कायद्यानं, रिकाम्या जागेचं क्षेत्रफळ काढल्यानंतर एक तृतीयांश जागा गिरणी कामगारांच्या घराकरता, अशा छत्तीस गिरण्यांची लॉटरी झालेली आहे. दोन हजार बारा साली आपल्याला माहिती नसेल, कारण अनेकांना काही माहीतच नाही काय आहे वे. प्रत्येक ठिकाण जाऊन फक्त युनियनवाल्यांना पैसे द्यायचे एवढंच त्यांचं काम चाललेलं आहे. आणि ज्यावेळी या साठ गिरण्या चालू होत्या, साठ गिरण्या चालू होत्या त्यावेळी तीन युनियन होत्या, राष्ट्रीय मिल मजदूर संघ, गिरणी कामगार युनियन, गिरणी कामगार सभा आणि शिवसेनेची युनियन. नंतर ब्याऐंशीला डॉक्टर दत्ता सामंतची पाचवी युनियन आली. चालू असताना पाच युनियन होत्या, गिरण्या सगळ्या बंद झाल्या आणि घराच्या प्रश्नावर बावीस युनियन झाल्या. किती झाल्या? बावीस. आणि या बावीस युनियनला डी सी आर काय ते माहीतच नाही, म्हणजे हा कायदा काय माहिती नाही आणि कामगारांनाही माहिती नाही. त्यामुळं कामगारांना काय वाटतं, घर मिळणार घर मिळणार, आणि जाईल त्या ठिकाणी ज्या ज्या युनियनच्या ऑफिसला गेला त्या त्या युनियनच्या ऑफिसमध्ये फक्त पैसे घेण्याचं काम केलेलं आहे. कोण हजार रुपये घेतो, कोण पाच हजार रुपये घेतो, कोण दोनशे एकावन्न घेतो, कोण पाचशे घेतो, पण राष्ट्रीय मिल मजदूर संघामध्ये एकही पैसा आम्ही घेत नाही. आता जी एक जानेवारी ब्याऐंशी नंतरची कागदपत्र पाठवली, त्या कागदपत्र पाठवण्यासाठी सायबर कॅफेवाल्यांनी पाचशे रुपये घेतले. आणि सर्व ह्या युनियन आहेत, म्हणजे सर्व संघटना असो, संघर्ष समिती असो, महाराष्ट्र गिरणी कामगार कुठली असो, त्यांनी चारशे पाचशे चारशे पाचशे घेतले. पण आम्ही राष्ट्रीय मिल मजदूर संघात सचिन भाऊनी सांगितलं एकही पैसा न काम करता न करता इथून मोफत काम करा आणि गिरणी कामगारांनी युनियन स्थापन केलेल्या आंबेकरांच्या पासून त्यांना व्यवस्थित बसण्यास जागा द्या, कारण एका कामगाराची कागदपत्र पाठवायला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. आणि सचिन भाऊनी सांगितलं त्यांना बसण्याची व्यवस्था, त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करा आणि सर्व फुकट निःशुल्क काम झालं पाहिजे. आणि आतापर्यंत जवळजवळ राष्ट्रीय मिल मजदूर संघामधून पस्तीस ते चाळीस हजार कामगारांनी आपली कागदपत्र पाठवलेली आहेत, एकही पैसा न घेता.